Jai Hari Vitthal या आपल्या कार्यक्रमामध्ये आम्ही एक प्रश्न उत्तरांची एक खास स्पर्धा सुद्धा घेत असतो आणि या प्रश्नांची योग्य उत्तरं देणाऱ्या विजेत्यांना आमचे सहप्रायोजक राजबिंदू आणि ग्रीन गोल्ड सीड्स यांच्या वतीनं बक्षिसं सुद्धा दिली जातात. चला तर मग पाहूयात आजच्या भागामध्ये कुणी कुणी बक्षिसं पटकावलेत आणि कोण आहेत आजच्या भागातले भाग्यवान वारकरी.
आपण या वारकरी माऊलींना प्रश्न विचारूया. चला सुरुवात करूया. आजचा पहिला प्रश्न, सगळे तयार आहात? प्रश्न ऐका, हात वर करा उत्तर येत असेल तर, आणि त्यानंतर मी सांगेन कोणी उत्तर द्यायचं. पहिला प्रश्न, माऊलींचा पालखी सोहळा कोणी सुरू केला? वा, बरोबर उत्तर सांगितलेलं आहे. तुमचं नाव सांगा.
बबन भीमाजी गोंडे,
बबन भीमाजी गोंडे. कुठून आला आपण?
श्रीगोंदा कारखाना.
श्रीगोंदा कारखाना. अगदी योग्य उत्तर माऊलींनी सांगितलेलं आहे. हैबत बाबा आरफळकर यांनी पालखी सोहळा सुरू केला. राजबिंदू या आमच्या सहप्रायोजकांकडून यांना मिळतंय एक छोटंसं गिफ्ट. आता दुसरा प्रश्न, माऊलींच्या पालखी सोहळ्यादरम्यान बंधुभेट पार पडते, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. ती बंधुभेट कोणाकोणाची असते सांगा. या,
सोपान काका आणि माऊलींची असते.
तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
वसंत भगवान ढगे, श्रीगोंदा कारखाना, जंगलेवाडी.
वसंत ढगे यांनी अतिशय योग्य उत्तर दिलेलं आहे. सोपान काका आणि माऊली यांची भेट, बंधुभेट याला आपण सगळे म्हणतो. ग्रीन गोल्ड सीड्स या आमच्या प्रायोजकांतर्फे आपल्याला मिळतंय एक छोटंसं गिफ्ट. आणि आता शेवटचा तिसरा प्रश्न, पण हा फक्त महिलांसाठी आहे, कारण दोन पुरुष झालेले आहेत, त्यामुळे याचं उत्तर फक्त महिलांनी द्यायचं आहे. प्रश्न असा आहे, ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला, तो कुठे लिहिला? नाही, हां, त्यामुळे तुम्हाला उत्तर येत आहे, पण तुमच्या बिहाब आपण महिलांना हा कोणीतरी म्हटलं आता. या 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 या, बरोबर आहे, बरोबर आहे. तुमचं नाव सांगा.
साळूबाई वाघसकर,
कुठून आलात?
श्रीगोंदा कारखान्यावरून.
बरं, आणि आता उत्तर सांगा, कुठे लिहिला?
हां, नेवासा, नेवासा.
नेवासाला लिहिला. अतिशय योग्य उत्तर तुम्ही सांगितलेलं आहे आणि तुम्हाला ही छोटीशी गिफ्ट. अभिनंदन तुमचं, अतिशय योग्य उत्तर तुम्ही सांगितलेलं आहे. तर आजचा हा प्रश्नमंजुषेचा कार्यक्रम इथेच पार पडतोय. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, ईश्वर महाराज की जय, राम महाराज की जय, की जय. जय हरी विठ्ठल.